नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मराठवाड्यातला खास खमंग आणि झणझणीत भुरका बनवतोय. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मधल्या वेळेस पोळीसोबत खाण्यासाठी आणि जेवणात काही भाजीला केलं नसेल तर ताटात हा साधा वरण भातासोबत नुसता भुरका जरी केला तर खायला एकदम छान लागतो. तर चला, जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भुरका बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी लसूण सोलून घेतलेला आहे. आता ह्याला आपण बारीक चॉप करून घेणार आहोत. इथे मी कोथिंबीर भरपूर सारी घेतलेली आहे, तीही आपण बारीक चॉप करून घेणार आहोत. पॅनमध्ये मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. फोडणी छान बसली की कुठलाही पदार्थ खायला एकदम खमंगच लागतो. आता मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरेही छान फुलले की त्यामध्ये लगेच लसूण घालायचा. इथे मी अर्धी वाटी एकदम बारीक लसूण कट करून घेतलाय. तुम्ही लसूण ठेचून सुद्धा घेऊ शकता. लसूण टाकल्यानंतर न गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि हा लसूण थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. फार ह्याला तांबूस करायची गरज नाही. तर इथे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लगेच आपण आता ह्यामध्ये अर्धी वाटी तीळ घालूया. हे तीळ पण लगेच मिक्स करून घ्यायचं. तिळालाही फार वेळ परतायची गरज नाही. आता मी ह्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीरेचा ओलेपणा आपल्याला कमी करायचा आहे. छान कुरकुरीत ही कोथिंबीर झाली की हा भुरका बरेच दिवस टिकतो. आता ह्यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचा कूट घालूया. इथे मी शेंगदाणे भाजून त्याच्यावरची साल काढून खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलाय. शेंगदाण्याचा कूट आणि तिळामुळे हा भुरका खायला एकदम कुरकुरीत आणि खमंग लागतो. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करूनच इथे आपल्याला तिखट घालायचं आहे. तर साधारणतः चार चमचे तिखट मी घालते. अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्याला चवीनुसार कमी जास्त करायचं आहे. आणि आता इथे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर गॅसची फ्लेम चालू ठेवली तर हे तिखट जळाल्यासारखं होतं, भुरका खाताना कडवटपणा लागतो. त्यामुळे गॅसची फ्लेम बंद करायची आणि मगच तिखट घालायचे.
एक मिनिटभर हे मी परतून घेतले, म्हणजेच मिक्स करून घेतले. तर इथे तुम्ही बघू शकता, तर हा मस्त असा खमंग आणि झणझणीत असा भुरका आपला तयार आहे. पोळी भाकरीसोबत तर खायला छानच लागतो, पण तुम्ही धपाटे, थालीपीठ, पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता. जेवणात नुसता वरण भात केला असेल तर तोंडी लावण्यासाठी भुरका असेल तर जेवणाची रंगत नक्कीच वाढते. तर जरूर करून पहा आणि केल्यावर सुद्धा हा भुरका अगदी आठ दिवस आरामात टिकतो. तर तुम्ही हा मराठवाडी झुणका माझ्या पद्धतीने बनवताय का, मला कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.